नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस जून सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान ज्या पावसाच्या नोंद झाल्यात तर पालघर जिल्ह्याच्या उत्तर भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. कोल्हापूर घाट आणि गोव्याच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी बसल्या. बाकी मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचा राहिलेला भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे जे भाग आहेत या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी होत्या. मध्य महाराष्ट्रातील पश्चिम पट्ट्यात धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. यानंतर विदर्भातही विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळाल्या, मात्र अजूनही विदर्भात म्हणावा असा जोरदार पाऊस नाही. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याकडे सुद्धा हलक्या सरी बरसल्या, पण याही ठिकाणी मोठा पाऊस नाही. आणि राहिलेला इकडे मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग असेल किंवा मराठवाडा असेल या ठिकाणी विशेष काय पाऊस झालेला नाही. यानंतर सध्याची स्थिती जर आपण पाहिली, काल आपण साप्ताहिक अंदाज सुद्धा दिला आहे आणि सध्या जर पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्येच आहे. त्यामुळे जे काही पावसाचे ढग बऱ्यापैकी सक्रिय आहेत ते याच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि राज्यातही काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत, पण व्याप्ती जी आहे ती तुलनेने कमी प्रमाणात आहे. जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर दिसतंय की सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी रत्नागिरीचे काही भाग, सिंधुदुर्गाचे भाग पावसाचे ढग आहेत. पालघरच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळकडे सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. त्यानंतर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. चंद्रपूरच्या दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत. धाराशिव, लातूरकडे पाऊस दाटलेले ढग दिसत आहेत किंवा नंदुरबार, नाशिकच्याही पश्चिम पट्ट्यात हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. आणि एकूणच ढगांची जी वाटचाल आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. त्यामुळे आज रात्री जी पावसाची शक्यता आहे ती जळगाव, त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पाऊस आहे. लातूर, धाराशिवच्या एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाचे राहतील. सातारा घाट, कोल्हापूर घाटाकडे पाऊस राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे पाऊस राहील. ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये पाऊस राहील. नाशिक पश्चिम, धुळे पश्चिम, त्यानंतर पुण्याच्याही पश्चिम भागांमध्ये पावसाचे सरी राहतील. कोल सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये पावसाचे सरी राहतील. आणि एकूणच जर आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर या ज्या काही सरी आहेत हलक्याशा या यावल, रावेरच्या आसपास पाहायला मिळतील. जळगावच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी राहतील. भुसावळकडे हलक्या पाऊस सरी पडतील. त्यानंतर बुलढाणा, चिखली, मेहकर, खामगावच्या आसपास, देऊळगाव राजाच्या आसपास हलक्या पावसाच्या सरी राहतील. कन्नड, फुलंब्री, सोल सिल्लोडच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर दिग्रस, नेर, यवतमाळ, घाटंजी या ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच जिवती, राजुरा, गोंडपिंपरी याही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. चामोर्शी, मुलचेरा, त्यानंतर त्याच्यात एटापल्लीचा आसपासचा भाग आहे, या ठिकाणी थोड्याशा मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. तसेच अहेरी, भामरागडकडे हलक्या पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. धानोऱ्याच्या आसपास हलका पाऊस होईल. बाकी इकडे घाटात पाटण असेल, त्यानंतर इकडे आजरा, चंदगड या भागांमध्ये सुद्धा पावसाच्या चांगल्या सरी रात्री पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. आणि या व्यतिरिक्त धाराशिव तर धाराशिव, लातूर याच्या आसपास सुद्धा हलक्या पावसाळ्यातील मोठा पावसाचा अंदाज त्या ठिकाणी नाही. पालघरचे उत्तरेकडील भाग त्या ठिकाणी मग तलासरी असेल, डहाणू असेल, या भागांमध्ये पावसाच्या सरी रात्रीसाठी राहतील. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. सार्वत्रिक नसेल मात्र काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, रायगड या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. गडगडाट पाहायला मिळू शकतो. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, धुळेचे उत्तर भाग, जळगाव उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती उत्तर भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये एका ठिकाणी मध्यम तर एका ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस पाहायला मिळेल, पण तरीसुद्धा व्याप्ती ही म्हणावी अशी नसेल, काही भागांपुरताच हा पाऊस मर्यादित राहील. त्यानंतर बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना विखुरलेल्या स्वरूपात हलक्या किंवा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. तर नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम याही ठिकाणी हलक्या किंवा हलक्या मध्यम सरी. या जिल्ह्यांच्या पूर्वेकडे गेलात तर एखाद्या ठिकाणीच हलका पाऊस मिळेल. नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर पश्चिम, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग झाल्या तर एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. धुळ्याच्याही दक्षिण भागांमध्ये झालं तर क्वचित हलक्या सरी होतील. विशेष याही ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या घाट विभागामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच मुंबई, पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे.
मुसळधार पाऊस म्हणजे पासष्ट मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता आहे. त्यानंतर रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजे साधारणतः पाऊस एकशे पंधरा मिलीमीटर किंवा त्याहून अधिक होण्याचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर विदर्भात पाहिलं तर हवामान विभागाने अमरावती आणि वाशिम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर यवतमाळ, वर्धा आणि भंडारा या ठिकाणी हवामान विभागाने एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. राहिलेला भाग गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यात हवामान विभागातर्फे मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि अहिल्यानगर हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच नंदुरबार, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सो कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र एक दुसऱ्या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या अंदाजामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत. दररोजचे जर आपण बदल आपण सकाळ सायंकाळ व्हिडिओ देतोय, त्यामुळे सकाळचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाकी तुमच्याकडे हवामान कसं आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा.